नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, आता पंचवीस दिवसांमध्ये होणार सात बारा उतार्यावर नोंद. बघूया सविस्तर बातमी काय आहे. बघा, जमीन खरेदी केल्यानंतर प्रत्यक्ष सातबारा उतार्यावर नाव येण्यासाठी नागरिकांना तलाठी कार्यालयामध्ये हेलपाटे मारावे लागतात. या पार्श्वभूमीवर नोंदणी विभागाची आय सरिता आणि भूमी अभिलेख विभागाची ई फेरफार या दोन संगणक प्रणाली एकमेकांशी जोडण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे दस्त नोंदणीनंतर ऑनलाईन फेरफार नोंद घेतली जाणार आहे. या सुविधेमुळे वीस ते पंचवीस दिवसांमध्ये सातबारा उतार्यावर नाव नोंदवले जाणार आहे. राज्याचा महसूल विभाग आणि नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग आणि माहिती व तंत्रज्ञान विभागाने एकत्र येत सातबारा उतारा आणि मिळकत पत्रिकेवर फेरफार नोंद घेण्याची प्रक्रिया सुटसुटीत व्हावी या हेतूने हा निर्णय घेतला आहे. सदर प्रणालीचे कामकाज आता अत्यंत फलदायी ठरणार आहे. नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाकडून दस्त नोंदणीसाठी सध्या आय सरिता या संगणक प्रणालीचा वापर केला जातो. या प्रणालीच्या माध्यमातून खरेदी विक्री, हक्क सोड, बोजा कमी करणे अथवा चढवणे आदी प्रकारच्या दस्त नोंदणीची सर्व प्रक्रिया जी आहे ती ऑनलाईन पद्धतीने केली जाणार आहे. दुय्यम निबंधक या कार्यालयात दस्त नोंदणी झाल्यानंतर ॲटो ट्रिगर पद्धतीने जमीन विकणारा आणि खरेदी करणाऱ्याचे नाव, कुठली जमीन आणि किती क्षेत्र दस्तामध्ये दर्शवण्यात आलेले जमिनीचे मूल्य आणि हा व्यवहार कधी झाला आदी सर्व प्रकारच्या माहितीचा मजकूर तयार केला जातो. तो मजकूर महसूल विभागाच्या ई फेरफार या संगणक प्रणालीला पाठवला जात असतो. त्यानंतर तलाठी यांच्यामार्फत संबंधितांना नोटीस काढली जाते व मंडळ अधिकारी यांच्या मंजुरीने नोंद घेतली जाते. त्या नोंदणीचा अंमल सातबारा उतार्यावर आपोआप होत असतो किंवा घेण्यात येतो. आय सरिता, ई फेरफार आणि शहरी भागासाठीची E P C I C या तीन संग संगणक प्रणाली एकमेकांशी संलग्न करून ग्रामीण भागामध्ये सातबारा व शहरी भागात मिळकत पत्रिका उतार्यावरील फेरफार नोंदी घेण्याचे जे काम आहे या माध्यमातून सुरू करण्यात आलेले आहे, अशी माहिती भूमी अभिलेख विभागातील सूत्रांनी दिलेली आहे. तर हा व्हिडिओ खूप चांगला होता. आपला सातबारा जो आहे त्याच्यावरचे आपले नाव जे आहे ते आता वीस ते पंचवीस दिवसामध्ये नोंदले जाणार आहे. तरी एक चांगली सुविधा आपल्यासाठी निर्माण करण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.